थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा, थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी. थांबवा जरा गाडी, हीच आहे भीमवाडी. बघू शकता खतरनाक सजलेलं आहे. ए एकशे बळके एक पोज बाबासाहेबाचे. क्या बात है, क्या बात है. ए रुबाब बापाचा, ए क्या बात है. एकशे बडके एक फ्रेम लावलेली भाऊ. जय भीम भावानो, जय भीम, जय भीम भावानो. कशा आहात भावांनो? गाडीवर आहे, बाईकवर मी आहे सध्या. मिलिंद कॉलेजच्या परिसरात आहे. बघा मिलिंद कॉलेज दाखवतोय तुम्हाला. मिलिंद कॉलेज बघू शकता. मिलिंद कॉलेज एकदम जबरदस्त सजलेलं आहे. स्वतः बाबासाहेबांना बांधलेलं उभा राहून इथं मिलिंद कॉलेज बघू शकता मित्रांनो. हे स्टेडियम आहे मिलिंद कॉलेजचं. हे प्रवेशद्वार, मुख्य प्रवेशद्वार पलीकडं आहे, तिकडं पण नेणार आहे तुम्हाला मी. मित्रांनो बघू शकता तुम्ही, मी बाईकवर आहे सध्या. हे बघा गाडी चालवतोय आणि मी कुठं आहे, मिलिंद कॉलेजमध्ये. या मिलिंद कॉलेजचा परिसर इकडं भव्य दिव्य स्टेडियम आहे, असं जबरदस्त स्वतः बाबासाहेबांना बांधलेलं आहे, मस्त आहे. बघू शकता पोरं क्रिकेट खेळत आहेत. अरे वा. आणि हे बघा किती मोठी जागा आहे. बाबा बाबासाहेबांना घेऊन बांधलेली, स्वतः स्वतः थांबून इथं बाबासाहेबांना बांधलेली, म्हणजे बाबासाहेबाचे स्पर्श झालेली या भूमीला. हे बघा कॉलेज किती सुंदर कॉलेज आहे. त्या जमान्यात एवढी भारी डिझाईन केलेली आहे बापानं आपल्या. भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एकच साहेब बाबासाहेब. चौदा एप्रिल आलेली आहे जवळ भीमजयंती. आणि बघू शकता मित्रांनो किती जबरदस्त असे लुक आहे. बघा मिलिंद कॉलेज ऑफ आर्ट्स दिसला. हे सगळं हे पूर्ण जागा कॉलेजची, हे परिसर पूर्ण कॉलेजचा आहे.
जबरदस्त आहे. मी समोरून पण नेणार आहे तुम्हाला, पुढचा पण लुक दाखवणार आहे. हे पाठीमागची साईट आहे. चला पुढून जाऊयात. जय भीम मित्रांनो, कसे आहात? आज मी छत्रपती संभाजीनगर येथे आहे. मिलिंद कॉलेज, बाबासाहेबांनी जे बांधलेलं बा कॉलेज आहे, स्वतः इथं उभं राहून या ह्या भूमीला बाबासाहेबाचे चरणस्पर्श झालेले आहेत, पाय लागलेले आहेत भूमीला. ही भूमी म्हणजे एकदम पावनभूमी आहे आणि आज मी तिथं थांबलोय. स्वतःला मी भाग्यवान समजतो की मी बाबासाहेबाच्या कॉलेजमध्ये सध्या उभा आहे. हे बघा, Milind college of arts, people's education so society society Mumbai. जय भीम मित्रांनो. आणखीन तुम्हाला दाखवणार मी विद्यापीठात सुद्धा जाणार आहे, बाईकवर आहे, हे बघू शकता. चला तर मग आपण जाऊयात. मित्रांनो, भीम जयंती जवळ आलेली आहे. चौदा एप्रिलची आतुरता सगळ्याला जगालाच आहे, मीही त्यातलाच एक आहे. तर मित्रांनो, मी ह्याचंच औचित्य साधून मी मिलिंद कॉलेजला आलो आहे आज. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे मिलिंद कॉलेज आहे, स्वतः बाबासाहेबांनी बांधलेलं पीपल्स एज्युकेशन सोसायटीची ही शाखा आहे. तर मित्रांनो, मी तिथं आलेलो आहे. स्वतः बाबासाहेब या भूमीमध्ये फिरलेले आहेत आणि आज मी तिथं उभा आहे. मी किती भाग्यवान आहे, एकदम काय म्हणतो, मी खूपच भाग्यवान आहे की मला जिथं बाबासाहेब फिरलेले आहेत तिथं आज मी आलो आहे. मला येण्याचा म्हणजे संधी मिळालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण वेळात वेळ काढून मिलिंद कॉलेजला या, इकडं विद्यापीठ परिसरामध्ये या. खूप जबरदस्त परिसर आहे इकडं, म्हणजे वेगळाच असा सुगंध येतो, म्हणजे वेगळाच फील येतं एक जबरदस्त बरं का. मन प्रसन्न होतं इकडं आल्यावर, कारण इकडं आपले बाप फिरलेले आहेत, आपले बाप इथं उभं राहिलेले आहेत एका काळाला. त्यामुळे आहे ना, हा अनुभव आहे ना, शब्दात मी त्याचं वर्णन करू नाही शकत, फक्त त्याचा मी अनुभव घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पण या अनुभव घ्यायला. ह्याच मिलिंद कॉलेजच्या परिसरामध्ये त्यालाच लागून सुभेदार रामजी आंबेडकर सभागृह रंगमंदिर असं आहे. इथं कार्यक्रम होत असतील आणि बाबासाहेबाचा पुतळाही आहे तिकडे बघा, जबरदस्त. हे जे पूर्ण जे आहे परिसर, आता हे मिलिंद कॉलेजचं आहे रस्ता आहे, गेट आहे, मेन मुख्य दरवाजा आहे हा, म्हणजे गेट आहे जे आहे. आता झाडाच्या पलीकडे कॉलेज कॉलेजची इमारत आहे, तिकडे पण नेतो मी तुम्हाला. चला, हा पार्किंग एरिया प्रशस्त असा पार्किंग एरिया आहे. हे बघा, मेन आता बिल्डिंग आहे, जबरदस्त असं कॉलेज आहे. आणि बुद्धाची मूर्ती इथं, वा क्या बात है. बुद्धाची मूर्ती आहे. म्हणजे कॉलेजच्या एकदम मेन इमारतीच्या समोरच पिंपळाचं झाड आणि झाडाखाली बुद्धाची मूर्ती. हे बघा, मिलिंद कॉलेज ऑफ आर्ट्स, इकडं आर्ट्स डिपार्टमेंट आहे. हे बघा, जबरदस्त आहे ना, किती लोक भारी आहे ना. आपल्या बापाचं कॉलेज आहे, किती सुपर लुक आहे ना, वा. हे बघा, कॉलेजच्या एकदम इमारती पुढंच बुद्धाची मूर्ती, किती थंडगार आहे आणि स्वच्छता पण जबरदस्त आहे, थंडगार आहे पूर्ण. वा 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 वा, नंबर लुक आहे. हे बघा, आता मेन पायऱ्यावर नेणार मी तो. तर मेनमध्ये जाण्यासाठी हाच रस्ता आहे आता. हे बघा, आता मध्ये आहे. ह्या फलकावर मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद आणि ह्या कॉलेजला मिलिंद नाव का दिलं आहे बाबासाहेबांनी हे लिहिलेलं आहे बरं का. बरं मोठं आहे ते, तर मी जास्त वेळ ह्याच्यावरच मी धरणार आहे कॅमेरा, तुम्ही वाचू शकता की मिलिंद नाव का बरं दिलं बाबासाहेबांनी. त्यांना स्वतःचं एवढं मोठं नाव होतं तेही देता आलं असतं, माता रमाईचं देता आलं असतं, पण मिलिंदच मिलिंद नाव हे का दिलं त्यांनी याच्यावर स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे. मी हे वाचून दाखवलं असतं, पण कसं आहे इथं कॉलेज परीक्षा चालू आहे, आवाज जाईल माझा. मी मध्ये जाऊन तुम्हाला दाखवलं असतं, पण परीक्षा चालू असल्यामुळं कसं डिस्टर्ब नको. खूप खूप मोठं कॉलेज आहे आणि खूप जबरदस्त गार्डन आहे बाहेर, एवढी मोठी जागा आहे, भव्य दिव्य, एकच नंबर. भरपूर कॉलेज बघितलेत, पण मी एवढं प्रशस्त बांधकाम कमीच आहेत असे कॉलेज की इतकं प्रशस्त बांधकाम त्या काळात केलेलं आहे कोणी. हे बाबासाहेबाचे सगळे रिच विचारसरणीचे हे रिझल्ट आहेत. एवढे रॉयल होते बाबासाहेब की ते शब्दात सांगू नाही शकत. किती सुंदर कॉलेज आहे सगळं, त्याचा कलर बघा, स्ट्रक्चर बघा, आजही कोणी बांधत नाही एवढं सुंदर डिझाईन त्या काळात बांधलेले.
मित्रांनो, मी मिलिंद कॉलेजच्या एकदम सम मध्ये येऊन थांबलेलो आहे. मी गेटच्या मध्ये एकदम इकडे बघा, जे मेन प्रवेशद्वार आहे मध्ये जाण्यासाठी तिथं थांबलेलो आहे. पाठीमागं मिलिंद कॉलेज. जयंती येत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, तर मला सगळ्यात भारी ठिकाण वाटलं की मिलिंद कॉलेजला जावं. त्या निमित्ताने विद्यापीठ परिसरात गेला ना एक जबरदस्त फील येतो, त्यामुळे आलो इकडे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला जवळपास ह्या व्हिडिओमध्ये मिलिंद कॉलेजचा संपूर्ण परिसर दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे शंभर टक्के. नक्कीच हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल अशी मी अपेक्षा करतो. आहे तिकडे ती सुद्धा म्हणजे मिलिंद कॉलेजचाच परिसर आहे बघा, भाग आहे. कोणता डिपार्टमेंट आहे माहीत नाही मला, तिकडे गेल्यावरच कळेल ते. हे जे आहे इमारत ही सुद्धा म्हणजे मिलिंद कॉलेजचीच इमारत आहे बरं का. इकडचा भाग आहे आता. हे जे आहे ना हे पूर्ण हा भाग मिलिंद कॉलेजचाच आहे. मी सध्या बाईकवर आहे, पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, आता हे पूर्ण आहे ना इकडून हे सगळं मिलिंद कॉलेजचाच परिसर आहे बरं का. हे जे दिसतंय ना तर मिलिंद मा विद्यालय, हे बघा मिलिंद बहुविध बहुविधी विद्यालय. हे बघा हा जे परिसर आहे, हे जे हे बघा मिलिंद दिसतंय ना, इथले खूप मोठी जागा आहे. इतकी जागा कॉलेजला सहसा राहतच नाही एवढी लय जागा, खूप मोठी जागा आहे. ग्राउंड हे ते सभागृह जबरदस्त सगळी सोय केलेली बाबासाहेबांनी. इथं येऊन फक्त शिकायचं आहे आणि त्याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे आपण. एवढी सुविधा करून ठेवलेली आपल्या बापाने. बापाचं कॉलेज आहे जबरदस्त. चल मित्रांनो, हे होतं मिलिंद कॉलेज. मी चाललो आहे आता वापस घरी. तर तुम्हाला कसं वाटलं मिलिंद कॉलेज हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. असंच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.